तर टॉपचा किंग टॉपलाच जाणार, अख्खं मार्केट हलाव.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्याने बिग बॉसचं घर गाजवलं तो आता मोठा पडदा गाजवायला सज्ज झालेला आहे झापुक झुपूकच्या निमित्ताने आणि त्याचं ट्रेलर नुकताच आपल्या भेटीला आलेला आहे. आणि माझ्याबरोबर आहे अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका झापुक झुपूक टॉपचा किंग suraj chavan. हाय, कसा आहेस?
हाय ताई, बरं आहे. तुम्ही कसे आहेत?
मस्त. आणि मला तुला भेटून खूप छान वाटतंय, कारण का आपण बिग बॉसचे इंटरव्ह्यूज केले तेव्हा आपण भेटलो होतो.
हो,
त्यानंतर आज मी तुला बघते आणि या सहा महिन्यामध्ये तुझ्यामध्ये जो काही बदल झालाय ना सूरज, मला इतकं कमाल वाटतंय माहितीये. तू मगाशी स्टेजवरती येण्यापासून तुझी बॉडी लँग्वेज, तुझं बोलणं, इतका आत्मविश्वास आलाय ना तुझ्यामध्ये, मला खूप कमाल वाटतंय.
मला पहिल्यापासूनच आहे. तुम्ही बघितलं मी बिग बॉसच्या बाहेर, घराच्या बाहेर आलो तरी मी बातम्या तुम्हाला दमलो होतो.
हो.
किती दमलेलो मी, लय दमलो होतो, पण दिलं का नाही तुम्हाला?
हो. पण तुला असं वाटतंय का रे की सहा महिन्यापूर्वीचा सूरज आणि आताचा सूरज थोडासा बदलला असं वाटतंय?
कधीच नाही बदल, नाही नाही, कधीच नाही, कधीच.
छान अर्थाने, छान अर्थाने. नाही?
हाय तसंच आहे. तुम्ही बघताय ना, बोलतो डायरेक्ट डॅशिंग, म्हणजे घाव करतो तसं, म्हणजे हृदयावर घाव घालतो, म्हणजे खुशीचा घाव घालतो हृदयावर, की बोलतो पण डॅशिंग बोलतो.
हम्म.
हा,
बरं, ट्रेलर आता आपण बघितला सगळ्यांनी, कसा वाटला तुला ट्रेलर आणि स्वतःला तिथे बघताना कसं वाटलं रे?
एवढ्या मोठ्या पडद्यावर बघितलं ना माझा टेलर आणि लितेश सरांनी लॉन्चिंग केला म्हणजे त्यांच्या हाताने, तर मला आनंद झालाय की लितेश सर बिग बॉस मध्ये होतं, इतका सपोर्ट होता लितेश सरांचा, कारण ती मला छोटं भाऊच मानत होतं आणि त्यांचा सपोर्ट होता, फॅन लोकांचा सपोर्ट होता.
हम्म. हम्म.
बिग बॉसचा विनर झालो. आता पिक्चर येतोय माझ्या, मला अभिमान वाटतो की लितेश सर आणि त्यांचा सपोर्ट आहे आणि केदार सरांनी काम मस्त करून घेतलंय. कठीण होतं माझ्यासाठी, लय कठीण.
का रे कठीण का वाटलं तुला?
मॅचिंग नव्हतं ना होत गाणं, ती रॅप रॅप लिपसिंग लय कठीण गेलंय.
मग कशी केलीस तू त्याच्यासाठी तयारी?
म्हणजे एक साऊंड होता, लहान छोटा साऊंड होता, त्याच्यावर सारखं ते गाणं ऐकायचं.
हम्म.
दहा दिवस ती प्रॅक्टिस केली तरी काही जुळत नव्हतं.
हम्म.
मग ते हळूहळू केलं, मग तेव्हा ते हॉटाव लिपसिंग जुळायला लागले, मग तेव्हा जुळायला लागलं, तेव्हा मग मी केलं.
हा. पण तू तोडलंयस ते गाणं, म्हणजे आम्हाला असं वाटलं नाही बघताना की काय म्हणजे तुला कठीण गेलं, तू इतकं ते काय म्हणतात एकदम असं सोप्या ह्याने केलंस ना की आम्हाला वाटलं की हे तुझं नेहमीच आहे की तू पटापट सगळं ग्रास्प करू शकतोस.
टास्क ते वेगळं होतं, पण हे टास्क वेगळाच होता.
हम्म. हा, हा. तर तुला माहिती आहे का, केदार सरांनी मगाशी तुझं मी त्यांच्याशी बोलले तेव्हा इतकं कौतुक केलं तुझ्याबद्दल की सूरज सगळ्या गोष्टी खूप पटकन ग्रास्प करतो, त्याला खूप पटकन गोष्टी कळतात आणि तो ते छान त्याच्या कामामधून दाखवून देतो. आज केदार सरांना एक छान मेसेज द्यायचा असेल तर काय देशील? कारण का ती बिग बॉस पासून सुरू झालेली ती तुमची सगळी जर्नी, तो प्रवास, तो आता इथे मोठ्या पडद्यापर्यंत येऊन ठेपलेला आहे तुझा प्रवास त्यांच्याबरोबर.
बिग बॉस मध्ये बिग बॉस विनर झालो, बिग बॉसची ट्रॉफी हातात आली.
ती फॅनमध्ये आले आणि अख्खं यश फॅनलाच जात आहे. बिग बॉसची ट्रॉफी त्यांचीच आहे आणि शब्द पुरा केला केदार सरांनी, बोललं ते शब्द पुरा केला. झापुक झुपूक माझ्या ह्याच्यावर म्हणजे माझ्या पॅटर्नवर निघाला की दिलाचं झापुक झुपूक ते गाणं आलं, ते माझे शब्द नव्हते, माझं झापुक झुपूक झापुक झुपूक होतं, तिथं बच्चा केलं, I love you पिल्लो असं केलं, ते माझं डॉयलाग आहे, तीच माझं स्वतःच आहे म्हणून ओळख आहे, म्हणून ती झापुक झुपूक येतोय आता पंचवीस एप्रिलला. तर माझ्या फॅनला करकरेंची विनंती की भाऊवर तुमच्या एकदाच विश्वास ठेवा आणि पिक्चर झापुक झुपूक थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि फक्त करकरेंची खरंच मनापासून विनंती आहे की तुमच्या भावाने लय काम कष्ट घेतल्यात, काम लय मनापासून केलंय आणि थिएटरमध्ये जा, एकदाच विश्वास ठेवा, मग तुमच्या हातात.
<laughs> क्या बात आहे. मला वाटतं सूरज, तुझी जी ओळख आहे ती आता खरंच तो तुझा जो डायलॉग आहे की ब्रँड is brand, तर मला वाटतं ती ओळखच ब्रँड बनली.
तुम्हाला काही बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोल.
तुला सगळेजण छानच सांगतील, कारण का मला वाटतं इतकं छान काम तू केलंयस तर का तुला कोणी वाईट म्हणेल?
नाही नाही, तसं काय नाही. एकदा मी त्यांना म्हणलं फॅनला की थिएटरमध्ये जा, एकदा विश्वास ठेवून बघा, मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला. आता ती कमेंट येतात ना काय काय सरांना, मग ती व्हॉइस समजून घेत.
त्या गोष्टींकडे आपण लक्षच नाही द्यायचं.
मी नाही लक्ष देत, मी बघत बी नाही त्याच्याकडे. मी टॉपचा किंग आहे, मी कशाला बघू त्याच्या, मी काय ते बघत नाही.
क्या बात आहे. <laughs> पण सूरज, ह्या सहा महिन्यांमध्ये तुला काय काय नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या ह्या निमित्ताने, की जे तू आधी कधीच केलं नव्हतंस ते तुला ह्या सहा महिन्यात सगळं शिकायला मिळालं, करायला मिळालं या सिनेमाच्या निमित्ताने, असं काही आहे का? काय शिकलास तू नवीन?
इथून शिकायला लय काय शिकलोय. गाल गाणी लिपसिंग करायचं, परत ते डान्स करायचा, परत त्याच्या कसं बोलायचं, आवाज नाही लय करायचा, सुरू आवाज, कमी आवाज, ही शिकलोय मी.
क्या बात आहे. आणि मला वाटतं हेच तुझं काम छान आम्हाला आता सिनेमात पाहायला मिळणार आहे.
हा.
Thank you so much. मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि असाच खूप खूप पुढे जा, खूप खूप मोठा हो आणि छान छान सिनेमांमधून आमच्या भेटीला येत राहा.
तुमचा आशीर्वाद आहे की ताई, तर टॉपचा किंग टॉपलाच जाणार, अख्खं मार्केट हलावणार.
क्या बात आहे. Thank you so much Suraj आणि खूप खूप शुभेच्छा.
ओके ताई.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.